Ahilyanagar छत्रपती संभाजीनगर महामार्गावर RPI आणि आंबेडकरी कार्यकर्त्यांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येते. Sonai मधील Sanjay Vairagar या तरुणाला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. आरोपींना तातडीने अटक करावी या मागणीकरता हे आंदोलन होत आहे. तरुणाला जातीय मानसिकतेतून मारहाण झाल्याचा आरोप करण्यात येतोय.
एकोणीस तारखेला Sonai येथील एका युवकाला जे आहे जबर मारहाण करण्यात आलेली होती आणि ही मारहाण जी आहे तर ते जातीय मानसिकतेतूनच करण्यात आलेली होती असा आरोप जो आहे त्याच्या कुटुंबियांनी केला. या घटनेच्या निषेधार्थ आज घोडेगाव या ठिकाणी जे आहे छत्रपती संभाजीनगर महामार्गावरती आंबेडकरवादी जे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन जे आहे तर ते सुरू करण्यात आलेलं होतं. Sanjay Vairagar असं या मारहाणीत जखमी झालेल्या युवकाचं नाव असून त्याच्यावरती जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि त्याला जे आहे जातीय मानसिकतेतूनच मारहाण करण्यात आलेली होती असं जे आहे आरोप त्याच्या कुटुंबियांनी केलेला आहे. आणि जवळपास या घटनेमध्ये अकरा जणांवरती गुन्हा जो आहे तर तो दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांकडनं चार जणांना जे आहे तर ताब्यात घेण्यात आल्याची माहिती जी आहे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिलेली आहे. मात्र या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक व्हावी आणि त्यांना कडक शासन व्हावं या मागणीसाठी हा रास्ता रोको आंदोलन जे आहे तर तो सुरू करण्यात आला आहे. कॅमेरा पर्सन प्रकाश Ahilyanagar.